आमचं जे गाव आहे ते जंगलाच्या शेजारी आहे आणि आमच्या ज्या गायी आहेत त्या आम्ही रानामध्ये चरायला घेऊन जातो आणि त्या ज्या आमच्या इकडे जंगलामध्येच तांबू आहेत आणि त्या सगळ्या तांबू आहेत त्या आमच्या गायींच्यावर येऊन बसतात आणि आम्ही त्यांच्यासाठी त्या तांबवांसाठी खूप औषधं केलीत, म्हणजे उपाय केलेत, खरं काय त्याचा रिझल्ट आला नाही. इंग्लिश औषधं पण वापरून बघितली तर त्यांचा तात्पुरता तेवढाच रिझल्ट येतो आहे. मग आम्ही खूप औषधं केली. मग ते आमची भेट पाचेगावकर सरांच्याबरोबर झाली आणि ते म्हटले होमिओपॅथिक तुम्ही औषधं वापरून बघा. मग त्याने आम्हाला लेडमपॉल आणि कॅलिडियम सेजुगियम ही औषधं दोन त्यांनी सांगितली आणि ते आम्ही औषधं आणली आणि ते वापरली. ते वापरल्या एवढा त्याचा जबरदस्त रिझल्ट आला ना की तुम्हाला म्हणजे ते कल्पना तुम्ही करू शकत नाही. मग ते म्हणले की ह्या पद्धतीने वापरा की तुम्ही एक बादलीभर पाणी घ्या आणि त्यामध्ये लेडमपॉल 20-25 थेंब त्यामध्ये टाका आणि अर्धा तास ते असं ढवळा, उलटं सुलटं भोवरा व्हायला पाहिजे आणि उलटं सुलटं ते असं फिरवा सांगितलं आणि ते आम्ही तसं त्या प्रकारे केलं आणि ते औषध तयार झालेलं ते ते म्हटले की तुम्ही ते औषध अर्धं घ्या, एक अर्धा लिटर पाणी, दुसरं साधं पाणी घ्या आणि अर्धा लिटर ते तयार झालेलं औषध ते घ्या आणि तुम्ही ते जनावर गायींच्यावर तुम्ही काय करा, फवारा म्हणून सांगितलं. आणि ज्या कॅलेडियम शिवजिगेम आहेत त्या गोळ्या तिने पोटातनं द्यायला सांगितल्या आणि त्याचा एवढा जबरदस्त रिझल्ट आला की एक म्हणजे एक 15-20 मिनिटामध्ये त्या तांबवा अशा काळ्या पडल्या आणि त्या मरायला लागल्या आणि एकदम जबरदस्त म्हणजे जबरदस्त त्याचा रिझल्ट आहे. आणि आणि त्याचा खर्च तुम्ही किती म्हणता तुम्ही, 25 ते 30 काय ते 50 ते 60 रुपये त्याचा खर्च आहे आणि एवढा जबरदस्त रिझल्ट आहे. आणि त्या आपण औषध आहे ते आपण गाभण जनावरांना पण देऊ शकतोय, लहान लहान वासरं त्यांना पण देऊ शकतो आणि त्याचा काही दुष्परिणाम नाही. आणि आपण जी इंग्लिश औषधं असतो त्यांचा आपण काय गाभण जनावरांना वगैरे आपण देऊ शकत नाही. ते ह्या जे होमिओपॅथिक औषध आहे त्याचा एकदम जबरदस्त म्हणजे जबरदस्त रिझल्ट आपल्याला आलेला आहे.